नमस्कार, खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या चित्रीकरणमधून एका आदत खिलार खोंडाची माहिती बघणार आहोत. हा खोंड माननीय भारत धोंडाप्पा मळगे मामा, तांडोर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांच्या घरच्या वाघीण गाईचा सहा नंबरचा हा खोंड आहे. तर अ, सुरुवातीला खिलार शेतकरी शान परिवारनं जो अ, खिलार वळू हायलाईट केला होता, ज्याचं रूप हायलाईट केलं होतं, अशा तांडोरमधील सिद्धापूर खाणीच्या तिसऱ्या पिढीचा जो राजा आहे त्या राजाच्या पोटचा हा मुलगा आहे. म्हणजे सिद्धापूर खाणीतून हे चौथी पिढी आहे. तर अ, मंडळी, सरळ पद्धतीनं प्रत्येक गोष्टी अनुभवल्यास बारकावा समजून येईल आणि या चित्रीकरणमधून या वासराचा जो शरीरबांधा आहे किंवा चंचलपणा आहे किंवा बारकावा आहे, हा अभ्यास भविष्यातील अनेक एकनिष्ठ खिलार पालकांना फायद्याचा ठरणार आहे आणि ही व्हिडिओ सर्वांना एक अभ्यासपूर्वक ठरणार आहे. धन्यवाद.